वर्षानुवर्षे महार रेजिमेंटच्या सैनिकाकडून, माजी सैनिकाकडून मानवंदना दिली जात आहे. नेमकी ही ही परंपरा कशी सुरू झाली आणि महार रेजि रेजिमेंटचा थोडक्यात इतिहास जाणून घेणार आहोत. काय सांगाल सर, अ, किती वर्षापासून या ठिकाणी विजयस्तंभाला आपण मानवंदना देत आहे?
मैं सुभेदार प्रदीप गायकवाड़, यश सिद्धि आजी माजी सैनिक संगठन वेलफेयर एसोसिएशन महाराष्ट्र राज्य अध्यक्ष. यहाँ से जो हम ये कारवां शुरू किया है, इसको अभी ये चार साल पुणे हो पूरे होने जा रहे हैं और चार साल से अभी हमारा नाम जो सरकार की तरफ से जो कार्यक्रम लिया जा रहा है उसके अंदर भी हमारा नोंद हुआ है. वो हमारे लिए एक गवर्नमेंट की तरफ से भी एक खुशी की बात है. और इस अवसर पर मैं आज के दिन, ये शौर्य दिन के उपलक्ष्य में सभी उन पाँच सौ महावीरों को अभिवादन करने के लिए हम यहाँ से अभिवादन रैली निकालते हुए जा रहे हैं. साथ ही जो यहाँ पे हमारे सैनिक हैं उनको भी मैं संगठन की तरफ से बहुत बहुत शुभकामनाएं और मंगल कामनाएं देता हूँ. जय भीम, जय भारत.
अ, किती माजी सैनिक या मानवंदना देण्यासाठी या अ, ठिकाणी सहभागी होतात?
ह्या मानवंदनेला ड्रेस कोड थोडा टाईम लागत असल्यामुळे पाचशे ते सातशे लोक मानवंदनेला असतात, परंतु बरेचसे लोक नंतर येऊन आपली मानवंदना देऊन जातात. तर ते जवळजवळ बाराशे ते तेराशे लोकांपर्यंत इथं लोक येतात.
कुठून अ, राज्याच्या कोणत्या कोणत्या जिल्ह्यातून हे सैनिक या ठिकाणी येतात?
महाराष्ट्र राज्यातून आणि बऱ्याचशा दोन तीन राज्यातून सुद्धा, बाहेर दुसऱ्या राज्यातून सुद्धा इथे लोक मानवंदना देण्याकरता येतात.
आता महार रेजिमेंटच्या महिला पण दिसतात या ठिकाणी, अ, तर महिला किती सहभागी झालेल्या आहेत मानवंदना देण्यासाठी?
महिला जा जास्तीत जास्त इथल्या जे आहेत स्थानिक महिला जास्तीत जास्त इथे आहेत आणि बऱ्याचशा महिला जे आहेत ते बाहेर इकडून आलेले आहेत, ज्यांना राहण्याचा इथं थोडा समस्या होतो त्याच्यामुळे ते एवढे येऊ शकत नाही, परंतु बऱ्याचशा जास्तीत जास्त महिला पुण्यामधील आहेत.
काय सांगाल सर?
या वीर पाचशे जवानांना मानवंदना देण्यासाठी आम्ही प्रत्येक वर्षी एक जानेवारीला एकत्र होतो आणि पूर्ण महाराष्ट्र काय इंडियामधून सुद्धा कोणाकोपऱ्यातून येतात. या ठिकाणी सर्व जे बुद्धिस्ट आहेत आणि महार सैनिक आहेत, जे सैन्यामधून रिटायर झालेले आहेत, या सर्वांचा अ, याच्यामध्ये सामील आहेत आणि यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावणारे त्यांच्या जीवनसाथी हे बी आम्ही त्यांच्यावर स आलेले आहेत आणि येत आहेत आणि या त्यांच्यामध्ये एक प्रेरणा निर्माण झाली आहे. तुम्ही एवढी सेवा करून देखील आम्ही तुमच्याबरोबर कधी राहिलो नाही, परंतु या प्रोग्राममध्ये आल्यानंतर आम्हाला तुमच्याबरोबर याचं एक प्रोत्साहन मिळावं हीच आमची अपेक्षा आहे.
अ, सर, आपण मानवंदना देण्यासाठी या ठिकाणाहून अ, विजयस्तंभाकडे जात असताना यामध्ये कोणकोणते वाद्य आपण सहभागी करून घेता?
या ठिकाणी तसं पाहिलं तर वाद्यसामुग्री जी आहे या ठिकाणी आम्हाला सिव्हिलतर्फे जो आम्हाला मान सन्मान जसा द्यायला पाहिजे आहे की आर्मीमधून किंवा डिफेन्समधून मिळायला पाहिजे तो म्हणजे मिळत नाही आहे आणि त्यांना काहीतरी रिस्ट्रिक्शन असते किंवा त्यांची एक सेक्युरिटीच्या अँगलनी सिव्हिलच्या आणि फौजच्यामध्ये बरंच अंतर आहे आणि त्याच्याकरता आम्ही त्या सिव्हिल सिव्हिलना या ठिकाणी वापर केला जातो आणि डिफेन्सच्या लोकांना आम्ही या ठिकाणी आमंत्रण करत नाही.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणून गेल्या चार वर्षापासून शौर्यस्तंभाला मानवंदना देण्याचं काम महार रेजिमेंटच्या माजी सैनिकाकडून करण्यात येत आहे आणि यामध्ये हे माजी सैनिक सहपरिवार सहभागी होताना पाहायला मिळत आहेत. Ashok Kamble, Bhima Koregaon, B C C news, Pune.